हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की 2 जुलैला आलेली आहे योगिनी एकादशी. तर त्या दिवशी आपल्याला या 3 चुका अजिबात करायच्या नाही. तर त्याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघा, 2 जुलैला म्हणजेच मंगळवारला आलेली आहे योगिनी एकादशी. तर हे योगिनी एकादशीचे व्रत हे कठीण असले तरीही शुभ फळ आपल्याला देत असते. जर मनोभावे हे व्रत केल्याने भगवान श्रीहरी विष्णू देवांची आपल्यावरती खास विशेष करून कृपा आशीर्वाद आपल्यावरती कायम राहत असतो. त्याचबरोबर एकादशीचं व्रत आपण जर केलं तर आपली प्रत्येक पापापासून मुक्ती होते आणि मोक्षाची प्राप्तीही देखील आपल्याला होत असते. तसेच जीवनामध्ये सुख समृद्धी वैभव चैतन्य प्राप्तीसाठी एकादशीचे व्रत करणे हे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. तर बघा, भगवान श्री हरी विष्णू देवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण हे व्रत करत असतो आणि त्याचबरोबर प्रत्येक महिन्यामध्ये शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्ष असतं. तर शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षात एकादशी तिथी येते. तर बघा, प्रत्येक एकादशी तिथीला भगवान श्री हरी विष्णू देवांचं वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आपल्याला दर्शन होत असतं. तर योगिनी एकादशी ही तिथी आषाढ महिन्यामध्ये कृष्ण पक्षात येणारी एकादशी आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी ही तिथी अतिशय अधिक पूजनीय मानली जात असते. तर या एकादशीला मोक्षदायिका एकादशी असंही म्हटलं जातं. तर अशा या आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 1 जुलै 2024 रोजी सकाळी 10:26 सुरू होणार आहे आणि 2 जुलै 2024ला म्हणजे सकाळी 8:34 समाप्त होणार आहे. तर उदय तिथीनुसार आपल्या योगिनी एकादशीचे व्रत हे 2 जुलै रोजी मंगळवारला असणार आहे. त्याचबरोबर या दिवशी जे काही छोटे मोठे उपाय आणि सेवा करायच्या आहेत त्या सुद्धा आपल्याला या 2 जुलै मंगळवारलाच करायच्या आहेत. आणि योगिनी एकादशीचं व्रत हे अतिशय कठीण असल्याने या दिवशी आपल्याला चुकूनही या 3 प्रकारच्या चुका ज्या आहेत त्या करायच्या नाहीत. जर आपण या दिवशी या 3 प्रकारच्या चुका आपण केल्या तर आपल्याला त्याचा पश्चाताप होईल, घरातून माता लक्ष्मी निघून जाईल आणि घरामध्ये दुःख संकट अडचणी या निर्माण होऊ लागतील. तर बघा की अशा कोणत्या 3 प्रकारच्या चुका आहेत की ज्या आहेत त्या आपण या दिवशी अजिबात चुकूनही करायच्या नाहीत. जर का आपण ह्या 3 चुका केल्या तर आपल्याला याचा पश्चाताप होईल आणि आपल्या घरातून माता लक्ष्मी हळूहळू निघून जाईल आणि घरामध्ये दुःख, संकट, अडचणी या आपल्या घरामध्ये येऊ लागतील. तर याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आणि हो, तुम्ही जर माझा व्हिडिओ हा पहिल्यांदा बघत असाल आणि तुम्हाला जर असे व्हिडिओ पूर्ण नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नुसतं सबस्क्राईब करू नका, तर समोर जे बेल आयकॉनचं बटन दिसतं त्याला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा, 2 जुलै मंगळवारला आलेली आहे योगिनी एकादशी. या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून अंघोळ करायची आहे आणि आपल्या देवघरातील भगवान श्रीहरी विष्णू देवांची मूर्ती किंवा फोटो आता आपल्या देवघरामध्ये असतोच आणि नसेल तर तुम्ही अगदी मनोभावे भगवान श्रीहरी बाळकृष्णांची पूजा केली तरीही चालेल, काही हरकत नाही. तर त्यांची पूजा करून घ्यायची आहे. भगवान श्रीहरी विष्णू देवांना पिवळ्या रंगाची फुले, वस्त्र आपल्याला परिधान करायची आहे. ती असेल तर शक्य आहे. आता फोटोला आपण कसं वस्त्र घालणार नाही का, तर पिवळ्या रंगाची फुलं, तुळशीची मंजिरी किंवा तुळशीची पानं फोटोला अर्पण करायची आहे आपल्याला. आणि नैवेद्यासाठी दूध साखरेचा नैवेद्य आपण अर्पण करायचा आहे, म्हणजे ठेवायचा आहे. आता तुम्हाला शक्य असेल तर या दिवशी तुम्ही हे व्रत देखील करू शकता. असं देखील सांगण्यात आलेलं आहे की आपण जर हे एकादशीचा व्रत उपवास केला तर आपल्यावरती विष्णू देवांचा आशीर्वाद आणि कृपाछत्र कायम आपल्यावरती राहतं. त्याचबरोबर आपल्याला सुख समृद्धी प्राप्त होते. तर बघा, भगवान श्रीहरी विष्णुदेव योग निद्रावस्थेत जाण्यापूर्वी या एकादशी तिथीला पूजा व सेवा भजन करण्याचे विशेष करून महत्त्व दिले आहे. तर म्हणूनच या दिवशी आपण आपल्या घरामध्ये म्हणजे जेवणामध्ये कांदा, लसण, मसूर डाळ, हरभरा डाळ, मीठ हे पदार्थ खाण्याचे आपल्याला शक्यतो टाळायचे आहे. आणि इथे एक सांगेन, एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही भात खिचडी अजिबात बिलकुल खायची नाही. आणि जी द्वादशी असते, म्हणजे आता मंगळवारला एकादशी आलेली आहे, तर मंगळवारच्या दिवशी आपल्याला भात करायचं नाही, खिचडी करायची नाही. मात्र ज्या दिवशी द्वादशी येते म्हणजे दुसऱ्या दिवशी, तर त्या दिवशी आपल्याला त्या दिवशी भात खायचाच खायचा. तुम्ही खिचडी खा, वरण भात खा, पण त्या दिवशी आपल्याला भात खायचाच, कारण हे शिव महापुराणात सुद्धा सांगितलेलं आहे. तर या दिवशी आपण जेवणामध्ये शक्यतो सैंधव पिठाचा वापर करून करायचा आहे आपल्याला. तर पहा, या वस्तूंचा म्हणजेच या पदार्थांचं सेवन आपल्याला या दिवशी चुकूनही करायचं नाही. आता प्रत्येकालाच व्रत करणं शक्य होत नाही, पण आपण असे छोटे मोठे नियम तर या दिवशी पाळायलाच पाहिजे, कारण आपण जेव्हा या छोट्या छोट्या गोष्टींचं पालन करतो तेव्हा आपल्याला कोणताही दोष लागत नाही. त्याचबरोबर या दिवशी आपण शक्यतो कोणाला उसने पैसे सुद्धा द्यायचे नाही आणि आपण स्वतः देखील कोणाकडनं चुकूनही सुद्धा उसने पैसे या दिवशी घ्यायचे नाहीत, कारण या दिवशी कर्ज घेणं अत्यंत अशुभ मानलं जातं. जर या दिवशी आपण कर्ज घेतलं तर या कर्जाची परतफेड जी आहे ती आपल्याकडून होणार नाही. या दिवशी कर्ज घेतल्यामुळे आपल्याला बऱ्याचशा अडचणींना ज्या आहेत त्या सुद्धा येऊ शकतात. तर कर्ज घेण्यासाठी हा दिवस अतिशय अशुभ मानला जातो. तर यामुळे या दिवशी चुकूनही कर्ज कोणाकडून आपण घ्यायचं नाही किंवा कुणालाही उसने पैसे आपण द्यायचे नाहीत. नाहीतर आपण ज्यांच्याकडून उसने पैसे घेतले आहे त्यांचे आणि आपले जे संबंध असतात ते खराब होण्याची शक्यता असते. आणि या दिवशी नकारात्मक गोष्टीपासून दूर राहायचं आहे आणि आपण स्वतः सुद्धा ज्या नकारात्मक गोष्टी आहे किंवा शब्द आहे म्हणजे अपशब्द आपल्याला बोलायचे नसतात. खरं तर कायम तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, नेहमी पॉझिटिव्ह बोला, पॉझिटिव्ह राहा. आपल्याला त्या दिवशीच नाही तर रोजच आपल्याला पॉझिटिव्ह विचार करायचा आहे आणि पॉझिटिव्हच बोलायचं आहे. नेहमी असं बोलायचं की होणारच आणि मी हे करेलच. नाहीची भाषा अजिबात कधीच करायची नाही, वापरायची नाही. तर भांडण तंटे, वादविवाद यापासून सुद्धा आपण नेहमी दूर राहावं आणि या दिवशी दिवसभर भगवान श्रीहरी विष्णू देवांचा मंत्रांचा जप करावा, नामस्मरण करावं. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी आणि आपल्या घरामध्ये कायम माता लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी तुळशी मातेची पूजा करावी. दररोज तुळशीची पूजा केल्याने भगवान विष्णुदेव आणि माता लक्ष्मी कायम आपल्यावरती प्रसन्न राहते आणि आपल्या कामामध्ये ज्या येणाऱ्या अडीअडचणी आहेत त्या देखील दूर होतात. आणि आपल्याला या दिवशी शक्य होईल तसं दानधर्म देखील करायचं असतं, कारण या दिवशी दान करण्याला खूप महत्त्व आहे. जर तुमच्या नोकरीमध्ये काही अडचणी येत असेल तर योगिनी एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीची आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांची मनोभावे भक्ती पूजा करून नारायण कवच तुम्हाला पठण करायचं आहे. यामुळे नोकरीमध्ये येणाऱ्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर होऊन जातील आणि या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान आवर्जून करायचे आहे, कारण पिवळा रंग हा भगवान विष्णुदेवांना अतिशय आवडीचा रंग आहे आणि तो खूप शुभ मानला जातो. आणि विष्णुदेवांचा तर या उपायामुळे भगवान श्रीहरी विष्णुदेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला कशाचीच कमी देखील पडत नाही. तर अशीच आपल्याला या दिवशी जमेल तशी सेवा करायची आहे आणि या छोट्या मोठ्या गोष्टींचं पालन देखील करायचं आहे. सेवा करा, भक्ती करा आणि कष्ट करा, करत राहा. परमेश्वर नक्कीच आपल्याला फळ देत असतो. आणि खरोखर आपण जेव्हा सेवा करतो तेव्हा भगवंताकडून आपल्याला मेवा हा प्राप्त होतोच होतो. उशिरानं का होईना पण सेवेचं फळ आपल्याला जरूर मिळतं. तर खरोखर सेवा करत चला, स्वामींची करा, भोलेबाबांची करा, साईबाबांची करा, वैभवलक्ष्मी मातेंची करा. फक्त आपण 5 ते 10 मिनिटं देवांसाठी द्या. अगदी 24 तास आपल्याकडे असतात, 12 तास कामासाठी असतात, तर आपण त्यातले 10-20 मिनिटं देवांना दिले तर आपल्याला जे काही आहे ते खरोखर आपल्याला अगदी सहज मिळतं. फक्त मनापासून सेवा भक्ती करा, सेवेने खरोखर दुःख दूर होतात. मी तर म्हणेन खरोखर मनापासून तुम्ही जेव्हा मनातून सेवा कराल आणि खरोखर देव कष्ट करत राहा आणि देवावरती विश्वास टाकून द्या, खरोखर तुमचा एक दिवस असा उजाडेल की तुम्ही स्वप्नातही विचार करू शकणार नाही. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.